महाराष्ट्र आराध्य छत्रपती शिवाजी महाराज महाराज समुद्रा हिंदू हृदय सरसेनापती माननीय बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक, पक्ष प्रमुख नेते माननीय शिंदे साहेबांनाही अभिवादन. आपल्या जे जे आता आमदार साहेब निलेश साहेबांनी जे आपल्याला जबाबदारी दिली आहे, माननीय आपले दत्ता सामंत साहेबांनी आपल्याला जबाबदारी दिली आहे, ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडू आम्ही. kudal मा सॉरी devgad ते kankavali, kankavali ते vaibhavvadi पर्यंत जे आपल्याकडे जबाबदारी दिली आहे त्या शिवसेनेचं शिवसेनेचं काम जे करायचं आहे आपल्याला त्या पद्धतीने आम्ही काम करू. आणि आमदार साहेबांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की मी आहे तुमच्याबरोबर, तुम्ही तिकडे कामाला लागा, आणि मी त्या जबाबदारी आमदार साहेबांनी आणि दत्ता साहेबां साहेबांनी सांगल्यानंतर मी ते माझ्याजवळ घेतली आहे. कारण मला मी तर पहिल्यापासून सांगत होतो की आपल्याकडे जबाबदारी नसली तरी चालेल साहेब, मी तुमच्यावर काम करायला आम्ही तयार आहोत, असं काय विषय नव्हता. पण साहेब साहेबांनी शब्द टाकला म्हणजे साहेबांचा शब्द आम्ही पुढे देणार नाही. आणि आम्ही हे सांगतो की आम्ही जुने शिवसैनिक आहोत. शिवसैनिक म्हणजे दत्ता साहेब सामंत साहेब तालुका त्या टायमाला होते, त्या टायमाला सुद्धा आम्ही काम चांगल्या पद्धतीत केलेलं आहे आणि त्या माध्यमातून ते आम आमच्यावर चांगली जबाबदारी दिली आहे, ती नक्की आम्ही पार पाडू अशी तुम्हाला आम्ही गवाही देतो.